आज आपण ज्वारीचं पीठ आणि दुधी यापासून मस्त असा नाश्ता तयार करणार आहोत. अगदी झटपट बनणारा नाश्ता आहे. Preeti Samel Recipes आपलं खूप खूप स्वागत आहे. इथे मी एक छोटासा उकडलेला बटाटा घेतलेला आहे आणि हा बटाटा जो आहे तो आपण मस्त असं किसून घेणार आहोत. हाताने मॅश न करता आपण किसणीनेच किसून घ्यायचं, म्हणजे मग ह्यामध्ये गुठळ्या राहणार नाहीत. बटाटा आता इथे किसून झालेला आहे. ह्यामध्येच एक कप ज्वारीचं पीठ घेतलेलं आहे. आता हे व्यवस्थित आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे, चांगलं एकजीव करून घ्यायचं आणि ह्यामध्ये थोडं थोडं पाणी घालून घट्टसर गोळा तयार करून घ्यायचा आहे. जास्त पाणी ह्यामध्ये घालायचं नाही आहे, कारण हे पीठ जे आहे ते आपल्याला घट्टच ठेवायचं आहे, त्यामुळे पीठ भिजेल इतकंच पाणी आपल्याला ह्यामध्ये घालायचं आहे. आता इथे मी थोडं पाणी घालून हे पीठ भिजवून ठेवलेलं आहे. इथे मी घेतलेलं आहे दुधी. दुधीला मी चांगलं किसून घेते, त्याची साल काढून घेतली, स्वच्छ धुवून घेतला आणि एक कप किसलेला दुधी मी इथे घेतलेला आहे. दुधी मात्र कवळा घेतला तर तो बियांसकट घ्यायचा आणि जर बिया असतील तर बिया काढून टाकायच्या. यामध्येच आता मी दोन चमचे बारीक चिरलेला कांदा, दोन चमचे बारीक चिरलेला टोमॅटो, दोन चमचे बारीक चिरलेली कोथिंबीर आणि आलं लसूण मिरचीचा ठेचा घातलेला आहे. तर आलं लसूण मिरचीच्या ठेच्यामध्ये मी तीन मिरची, एक इंच आलं आणि चार पाच लसूण पाकळ्या घेतलेल्या आहेत. आता ह्यामध्ये पाणी घालून हे पीठ थोडंसं सैलसर असं आपण तयार करून घेणार आहोत. तर इथे हे पीठ मस्त असं तयार झालेलं आहे, तुम्ही पाहू शकता. खूप पातळही नाही आणि खूप जाडही नाही असं आपण हे पीठ तयार केले. आता ह्यामध्ये मसाले घालायचे, तर इथे मी घेतलेला आहे एक चमचा धणा पावडर, अर्धा चमचा जिरा पावडर, पाव चमचा हळद, यानंतर ह्यामध्ये घातलेला आहे ओवा अर्धा चमचा, पांढरे तीळ घातलेले आहेत एक चमचा आणि इथे मी घातलेला आहे लाल तिखट अर्धा चमचा. ह्यामध्ये गरम मसाला देखील आहे, त्यामुळे मी गरम मसाला वेगळा घातलेला नाही. तर तुमच्या आवडीचे जे काही मसाले असतील ते तुम्ही ह्यामध्ये घालू शकता आणि चवीनुसार मी ह्यामध्ये मीठ घातलेलं आहे. आता हे सर्व व्यवस्थित आपण मिक्स करून घ्यायचं आहे, छान व्यवस्थित मिसळून घ्यायचं. आता हे पीठ जे आहे ते चांगलं तयार झालेलं आहे. पीठ जास्त पातळ करायचं नाही आहे, जाडच ठेवायचं आहे. आता हे पीठ जे आहे ते पाच मिनटं आपण रेस्ट करायला ठेवून देऊया. तोपर्यंत मस्त अशी कैरीची चटणी तयार करू. इथे मी कैरीचे काही तुकडे घेतलेले आहेत. त्यानंतर इथे मी डेसिकेटेड कोकोनट घेतलेला आहे. ओला नारळ असेल तर अतिउत्तम. डाळे घेतलेले आहेत दोन चमचे, चार पाच लसूण पाकळ्या घेतलेल्या आहेत, तीन मिरची घातलेली आहेत आणि भरपूर कोथिंबीर घेतलेली आहे. ह्यामध्येच मीठ घातलेलं आहे चवीनुसार आणि ह्यामध्ये साखर घालायची आहे. तर साखर इथे मी दीड चमचा साखर घातलेली आहे आणि आता ह्यामध्ये थोडंसं पाणी घालून किंवा आवश्यकतेनुसार पाणी घालून ही चटणी आपण तयार करून घेणार आहोत. मस्त अशी चटपटीत चटणी अगदी झटपट तयार होते. पहा, अगदी सुंदर ही चटणी तयार होते, गोड तिखट आंबट. आता ह्यात आवश्यकतेनुसार पाणी घातलेलं आहे आणि बघा मस्त अशी ही कैरीची चटणी आपली तयार झालेली आहे, अगदी चटपटीत. आता एक पाच सात मिनटं झालेले आहेत. तवा इथे मी गरम करत ठेवलेला आहे आणि त्यावर तेल घातलेलं आहे. तेल चांगलं पसरवून घ्यायचं आहे व्यवस्थित आणि तवा चांगला गरम करून घ्यायचा आहे. यानंतर आपण ह्या पिठाचे छोटे छोटे असे पॅनकेक तयार करणार आहोत. तर तुम्ही छोटे मोठे तुम्हाला जसं आवडेल त्या हिशोबाने तुम्ही इथे तयार करून घेऊ शकता. तर मी इथे असे छोटे छोटेसे पॅनकेक तयार करून घेते आहे.
या पद्धतीने मी हे सर्व पॅनकेक आता घालून घेतलेले आहेत. तर आता दुधी मात्र कच्चा आहे, त्यामुळे तो शिजण्यासाठी यावर आपल्याला झाकण ठेवायचं आहे. झाकण ठेवून चांगली वाफ काढायची आहे, म्हणजे दुधी चांगला शिजला जाईल. तर इथे आता दोन तीन मिनटं मी हे व्यवस्थित शिजवून घेतलेलं आहे आणि ह्याचं झाकण आता आपण काढूया. तर इथे दुधी चांगला आपल्याला शिजवून घ्यायचा आहे. तवा चांगला गरम करून घ्यायचा, म्हणजे मग हे व्यवस्थित उलट होऊ शकतात. आता वरून पण मी ह्यावर तेल घातलेलं आहे आणि आता ह्याला आपण उलट करूया. तर हे सुरुवातीला गरम असताना थोडेसे नरम असतात, थंड झाल्यावर ते व्यवस्थित कडक होतात. तर इथे आता मी मंद गॅसवर ह्यांना मस्त असं क्रिस्पी तयार करून घेणार आहे, त्यामुळे हे मी उलट करून घेते आणि मंद आचेवर मी ह्यांना मस्त असं क्रिस्पी तयार करून घेणार. त्याला उलट करून घेतलेला आहे. आता मंद आचेवरच आपल्याला हे सर्व काम करायचे आहे. तर पहा एक दहा मिनटं झालेली आहेत, मस्त असं मंद आचेवर मी ह्याला क्रिस्पी तयार करून घेतलेला आहे. अगदी मस्त तयार होतात, पण थोडासा वेळ लागतो ह्याला क्रिस्पी होण्यासाठी. तर पहा मस्त असं हे आपले पॅनकेक छोटे छोटे तयार झालेले आहेत. जर तुम्हाला छोटे छोटे पॅनकेक तयार करायचे नसतील तर तुम्ही मोठ्या प्रमाणात पण करू शकता. तर इथे बघा आता हे मी काढून घेते आहे. आता ह्यानंतर इथे मी थोडंसं तेल घातलेलं आहे आणि वरून थोडेसे तीळ घातलेले आहेत. आणि आता हे आपण पसरवून घेऊया पीठ. थोडा मोठा पॅनकेक आपण इथे तयार करणार आहोत एकच. आणि वरूनही मी थोडेसे तीळ घातलेले आहेत, थोडंसं तेल घातलेलं आहे वरून आणि झाकण ठेवून आपण ह्याला शिजवून घेऊया, कारण यामध्ये दुधी आहे. तर दुधी गुणधर्माने थंड आहे, ज्वारीचं पीठही थंड आहे, त्यामुळे उन्हाळ्यामध्ये तुम्ही हा नाश्ता तयार करून घेऊ शकता. आता बघा मस्त असं आपण ह्याला उलट करूया. मस्त असे छोटे छोटे पॅनकेक तुम्ही तयार करून घेऊ शकता, छोटे मोठे तुम्हाला जसे आवडेल तसे. खायलाही खूप चवदार लागतात आणि मस्त अशी हेल्दी रेसिपी आहे. घरातल्या साहित्यात मस्त तयार होणारा नाश्ता आहे. चला तर मग मस्त असा हा नाश्ता आता आपण तयार करून घेतलेला आहे. तर चटणी देखील आपली मस्त अशी तयार आहे. आणि बघा हे पॅनकेक अगदी मस्त, हे थंड झाल्यानंतर थोडेसे कडक होतात, अगदी मस्त तयार झालेले आहेत. कैरीच्या चटणीसोबत मी ह्याला सर्व केलेला आहे. तुम्ही कुठलीही चटणी किंवा सॉससोबतही खाऊ शकता. रेसिपी आवडली तर लाईक आणि कमेंट करायला विसरू नका. धन्यवाद.